राष्ट्रीय युवा दिनानिमित्ताने बालमोहन विद्यालयाच्या वतीने भव्य रॅलीचं आयोजन. युवकांमध्ये प्रेरणा, स्वच्छता, देशाच्या विकासासाठी त्यांच्यामध्ये आत्मीयता तथा मनोबल वाढवण्यासाठी हाच प्रयत्न. गोपाळ पाटील सर. अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय, चोपडा येथे राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती अर्थात राष्ट्रीय युवा दिनानिमित्त राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनातून डॉक्टर सुधीर चौधरी, शाळेचे व्यवस्थापक राकेश पाटील साने, गुरुजी आदर्श बालवाडीचे मुख्याध्यापिका रेखा नेवे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत पूजन करून बालमोहन विद्यालयातील विविध वर्गातील विद्यार्थ्यांची भव्य रॅली शहरातून काढण्यात आली. ही रॅली बालमोहन विद्यालयापासून सुरू होऊन ग्रामीण पोलीस स्टेशन, थानेर दरवाजा, गांधी चौक, मेन रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद, भारताचे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांच्यासह महापुरुषांचे यांनी वेशभूषा साकारली होती. तसेच पालखीत ज्ञानेश्वरी ग्रंथ घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या या भव्य रॅलीत बेटी बचाव बेटी पढाव, झाडे लावा झाडे जगवा अशा विविध समाज प्रबोधनात्मक घोषणा विद्यार्थ्यांकडून देण्यात आल्या. यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना सांगितलं की युवकांमध्ये प्रेरणा, स्वच्छता, देशाच्या विकासासाठी त्यांच्यामध्ये आत्मीयता तथा मनोबल वाढवण्यासाठी हाच प्रयत्न आणि लेझिम पथक मा जिजाऊ रॅलीचं आकर्षण करत होते. यावेळी विद्यालयातील सर्व विभागाचे प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आज राष्ट्रीय युवक दिवस तसंच राजमाता जिजाऊ यांची जयंतीनिमित्त अमर संस्था संचलित सर्व विभागाची एक मिरवणूक, प्रभात फेरी आपण संपूर्ण शहरामध्ये घेऊन जात आहोत. त्यात विद्यार्थ्यांनी, विविध विभागातील विद्यार्थ्यांनी कुणी विवेकानंद तसंच राजमाता जिजाऊ यांचे पेहराव या ठिकाणी धारण करून आम्ही या रॅलीला अधिक त्या ठिकाणी सुशोभित करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि युवकांमध्ये प्रेरणा तसंच स्वच्छता व देशाच्या विकासासाठी त्यांच्यामध्ये आत्मीयता तसंच मनोबल उंचावण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. धन्यवाद.
अरे खाली बस का तिथे? ये इकडे सर, इकडे इकडे सर.
सामने देखो, सामने देखो, आ रहे उसमें.